वाजतोय फोन. चालू ठेवा.
हां, हां.
हॅलो दादा. दादा, बिटरगाव मध्ये पाणी वाढायला लागलेत. तिथले काही नागरिक आहेत, त्यांना बोला. बिटरगाव म्हणून इथंच गाव आहे, सीना पलीकडे जाता येणार नाही तिथं.
हॅलो.
हॅलो साहेब, मी अशोक मुरुमकर बोलतोय, पत्रकार आहे.
हा.
बिटरगाव श्री येथे देखील आता म्हणजे नगर जिल्ह्यात जो पाऊस झालाय त्याचं पाणी यायला सुरू झालेलं आहे आता.
हो. हो.
पाणी खूप प्रचंड वेगाने वाढत आहे आणि प्रशासनाचं बी म्हणजे आहे लक्ष, आलेत सगळे. जर तुम्ही आला असतात पाहणीसाठी तर बरं झालं असतं.
हो.
आमच्या इथला एक खडकीचा एक बंधारा गेल्या पुरात वाहून गेला होता.
बरं बरं.
तरडगावच्या बंधाऱ्याचंही खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
बरं. पण ते आता ऑन the ways आहे का आपल्याला?
आता तुम्ही
नाही नाही, लांब आहे, लांब आहे, नाही.
अच्छा, थोडंसं ते दुसऱ्या ठिकाणी पडत आहे. मी प्रयत्न करतो मी, पण ते तिथले आपल्या गावं रिकामी करण्याकरता आता सूचना तर दिलेल्या आहेतच, पण बाकी नुकसान भरपाई देण्यासाठी पण मी बोलतो अधिकाऱ्यांना.
हां, हां. ओके. हां, हां.
सगळे पंचनामे वगैरे सगळे व्यवस्थित करून घ्यायला सांगतो मी.
हां, साहेब, आमच्याकडे काय झालंय, नदीकाठचं जे क्षेत्र आहे ना, ते खूप मोठं क्षेत्र वाहून गेलेलं आहे.
हं?
म्हणजे पिकाचं ज्याबरोबर नुकसान झालंय, त्याबरोबर शेतीतली माती वाहून गेली आहे खूप.
हो. नाही, त्याचंही महसूल अधिकाऱ्यांना मी ते पंचनामे वेगळे करायला सांगणार आहे. कृषी अधिकारी ते पंचनामे करतीलच, पण महसूल अधिकारी पण वेगळे पंचनामे करतील.
हां,
जिथे जिथे जमीन वाहून गेली आहे त्या ठिकाणचे पंचनामे हे वेगळे होतील जमीन वाहून गेल्याचे.
हां. हं. Okay, okay.
हा, ते मी सूचना करतो.
Okay, okay, okay.
हो.
Thank you sir, thank you.
Okay.